स्वाध्याय इयत्ता सहावी विषय इतिहास पाठ तिसरा हडप्पा संस्कृती। प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा। एक. या संस्कृतीला हडप्पा हे नाव का मिळाले असावे? उत्तर, इसवी सन एकोणीसशे एकवीसमध्ये प्रथम हडप्पा येथे उत्खनन होऊन एका प्राचीन संस्कृतीचा शोध लागल्याने या संस्कृतीला हडप्पा संस्कृती हे नाव मिळाले असावे. दोन. हडप्पा संस्कृतीतील भांड्यांच्या नक्षीच्या नमुन्यामध्ये कोणत्या प्रतीकांचा समावेश आहे? उत्तर, हडप्पा संस्कृतीतील भांड्यांच्या नक्षीच्या नमुन्यामध्ये माशांचे खवले, एकमेकात गुंतलेली वर्तुळे, पिंपळपान यासारख्या प्रतीकांचा समावेश आहे. तीन. हडप्पा संस्कृतीतील व्यापारी कोणते कापड इजिप्तला पुरवत असत? उत्तर, हडप्पा संस्कृतीतील व्यापारी मलमलचे कापड इजिप्तला पुरवत असत. प्रश्न दुसरा, प्राचीन स्थळांना भेटी देताना काय कराल? उत्तर, जसे स्थळाविषयी माहिती मिळवाल, प्रदूषण रोखणे, ऐतिहासिक साधनांचे जतन इत्यादी बाबत. उत्तर, प्राचीन स्थळांना भेटी देताना आम्ही तेथील स्थळाविषयी संपूर्ण माहिती घेऊ, त्या स्थळाचा इतिहास जाणून घेऊ, तेथील भौगोलिक परिस्थितीची माहिती घेऊन त्या स्थळांचे व्यवस्थित जतन आ होत आहे की नाही ते पाहू. तिथे कोणत्याही प्रकारचे प्रदूषण होत असेल तर स्थानिक संस्थेसोबत त्याविषयी चर्चा करू. ठिकठिकाणी सूचनांचे फलक लावून जागोजागी बंद झाकणाच्या कचरा पेट्या ठेवू. प्रश्न तिसरा, मोहेंजोदडो येथील स्नानगृहाचे चित्र रेखाटन करा.
मोहेंजोदडो येथील स्नानगृह. मोहेंजोदडो येथे दोन पॉईंट पाच मीटर खोल, बारा मीटर लांब व सात मीटर रुंद असलेले एक प्रशस्त स्नानगृह होते. कुंडातील पाणी झिरपून जाऊ नये म्हणून ते आतून पक्क्या विटांनी बांधलेले होते. त्यात उतरण्यासाठी पायऱ्यांची व्यवस्था होती. त्यातील पाणी वेळोवेळी बदलण्याची सोय होती. चार. हडप्पाकालीन लोकजीवनाची माहिती खालील तक्त्यात लिहा. मुख्य पिके, पोशाख, दागिने किंवा अलंकार. मुख्य पिके गहू व सातू, बार्ली. पोशाख सुती लोकरी कपड्यांचा वापर, स्त्री पुरुष गुडघ्यापर्यंतचे वस्त्र व उपरणे वापरत. दागिने व अलंकार सोने, तांबे, रत्न, शिंपले, कवड्या, बिया या दागिन्यांनी तयार करीत. अनेक पदरी माळा, अंगठ्या, बाजूबंद, कमरपट्टा, बांगड्या इत्यादी अलंकार वापरत असत. प्रश्न पाचवा, एका शब्दात उत्तरे द्या. असे प्रश्न तुम्ही स्वतः तयार करा व त्यांची उत्तरे लिहा. जस जसे हडप्पा संस्कृतीच्या मुद्रा तयार करण्यासाठी वापरलेला दगड. एक. हडप्पा संस्कृती आणखी कोणत्या नावाने ओळखली जाते? उत्तर, हडप्पा संस्कृती सिंधू नावाने ओळखली जाते. दोन. हडप्पा संस्कृतीच्या मुद्रा ज्या दगडापासून तयार केल्या त्या दगडाचा आकार कोणता? उत्तर, हडप्पा संस्कृतीच्या मुद्रा ज्या दगडापासून तयार केल्या त्या दगडाचा आकार चौरस. तीन. हडप्पा संस्कृतीच्या मुद्रांवर कशाच्या आकृत्या आहेत? उत्तर, हडप्पा संस्कृतीच्या मुद्रांवर प्राण्यांच्या आकृत्या आहेत. चार. हडप्पा संस्कृतीच्या भांड्यांवर कोणत्या रंगाने नक्षी काढली होती? उत्तर, हडप्पा संस्कृतीच्या भांड्यांवर काळ्या रंगाने नक्षी काढली होती. प्रश्न सहावा, हडप्पा संस्कृतीच्या काळातील इतर जागतिक संस्कृती जगाच्या नकाशात आराखड्यात दाखवा.
मोहेंजोदडो, कालीबंगन, धोलावीरा, लोथल, दायमाबाद. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा.